नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन ब्लॉकमध्ये सर्वांचं मनातून स्वागत आहे तर मग आम्ही चाललो आता येळ्याला येडेश्वरीला तर घरी ब्लॉक घेतला नाही तर आमची पाहुणे पण येणार आहेत तर त्यांच्या घरी चाललो आता इथून चाललो होत आम्ही घरा तर नऊ साडे साडे नऊ दहा वाजले निवदा वगैरे सगळे केलेले आहेत मी भरून आणलेत आता त्यांचं उरकलं नाही म्हणून मी थोडंसं पुरण राहिलो होतं घरी ते आणले त्यांच्या निवडा पुरतं आता करून आम्ही इथून जाणार आहेत तर लवकर जाणार कारण ऊन पण भरपूर असते लवकर जाऊन लवकर वापस याच्यामध्ये चालले त्यांनी काय आलेलं नव्हतं ते गेलेत गाडी भरायला त्यामुळं आम्ही चाललो ती गजान बायकाला वातावरण किती छान मस्त सगळे सुगी निघालेले छितापाळीची सगळं वाळून गेलेले सगळी वाटा मनामुळं काय झाली आले कुटे इदा

आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त पन्नास रुपये होती माझं चसाळा सस्तै कमाल काकाकाका काका का या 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 लवकर लवकर बाकी तुम्हाला लवकर लवकर सांगा मग सांगा मग तिला सांगा आलं भारी भारी आलाय मला नाही वाटतं ना तीन बद्दूगिया, बद्दू, बंदा सुबह अमले, या या दफ़्तरिया, से लेटा बंदा सुबह अमले, आ कमचाहता, आमला किती घास चमड़ों पहला, या दुकान में कितने पनीर का की दर्शन अंदर से अपने घर में भी आराम करा इस पर अपना दो दो दिन आराम करने का अपने आप की आप सेवा का वह बिचारे करने का नहीं है अन्य क्या बिचारे नाराज पड़ा था माना है तो मैं जो तुम्हें मंदिर आपका दिखे इस पर अपने ना só tá aí.